देशातील लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली असून आचारसंहिता लागू झाली आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणूक होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रासह कोकणातील अकरा लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, माढा, सोलापूर, हातकणंगले, उस्मानाबाद, लातूर आणि रायगड या लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीची तारीख घोषित केली आहे. देशातील लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार असून चार जून रोजी या सर्व टप्प्यातील निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्रातील मतदान वीस एप्रिल आणि सात मे रोजी होणार आहे. निवडणूक जाहीर झाल्यामुळे दुपारपासूनच आचारसंहितेची लगबग सुरू झाली. देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातील निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोगानं तारखा जाहीर केल्या. ही निवडणूक सात टप्प्यात होणार आहे. महाराष्ट्रात ही रणधुमाळी वीस मे रोजी होणार असून राज्यात पाच टप्प्यात ही निवडणूक होणार आहे. देशात निवडणुकीचा पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. देशात जवळपास एकोणपन्नास कोटी पुरुष तर सत्तेचाळीस कोटी महिला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील मतदान होणार सव्वीस एप्रिलला, तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार सात मे तर चौथ्या टप्प्यात तेरा मे, पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे तर सहाव्या टप्प्यातील मतदान पंचवीस मे तर सातव्या टप्प्यातील मतदान एक जून रोजी होणार आहे. तिसऱ्या टप्प्यातील कोल्हापूर, हातकणंगले, सातारा, सांगलीसह अकरा लोकसभा मतदारसंघात पुढीलप्रमाणे मतदान प्रक्रियेच्या तारखा दिल्या गेल्या आहेत. नामनिर्देशन बारा एप्रिल, त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेणे एकोणीस एप्रिल, त्यानंतर उमेदवारी अर्ज छाननी वीस एप्रिल, त्यानंतर उमेदवारी अर्ज माघारी घेणे बावीस एप्रिल आणि त्यानंतर मतदान सात मे रोजी, तर मतमोजणी चार जून रोजी होईल. निवडणूक प्रक्रिया समाप्ती सहा जून असा संपूर्ण निवडणूक कार्यक्रम राहील.
नमस्कार. अ, भारत निवडणूक आयोग यांनी निवडणुकीची कार्यक्रम जाहीर केल्याप्रमाणे सांगली लोकसभा मतदारसंघ चौवेचाळीस चौवेचाळीस सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या निवडणुकीच्यासाठी खालीलप्रमाणे शेड्यूल आहे. तर अधिसूचना प्रसिद्धी आहे की शुक्रवार बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना प्रसिद्धी होणार आहे. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्र भरण्याचा अंतिम तारीख आहे ते एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार. नामनिर्देशन पत्राच्या छाननी आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार आणि उमेदवारांचा अर्ज मागे घेण्याची तारीख आहे सोमवार बावीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि मतदानची तारीख आहे ते मंगळवार सात मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणीची तारीख आहे मंगळवार चार जून दोन हजार चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस. तर याद्वारे मी सर्व सर्वांना सांगू इच्छितो की चौवेचाळीस सांगली मतदार लोकसभा मतदारसंघात टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदानची मतदारांची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये पुरुष कर्म पुरुष मतदार आहे की नऊ लाख सेहेचाळीस हजार आणि स्त्री कर्म स्त्री मतदार आहे नऊ लाख सात हजार आणि तृतीय पंथीचा मतदार आहे एकशे नऊ. तर असा टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदार सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीसाठी मतदान करणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहे, इस्लामपूर आणि शिराळा, हे अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि त्यांचा हा दोन्ही दोन्ही तालुक्याचा मतदारची संख्या आहे पाच लाख सहासष्ट हजार तीनशे पंधरा. असा ही दोन्ही मिळून एकूण सांगली जिल्ह्यातला त्याच्यामध्ये टोटल चौवेचाळीस सांगली आणि हातकणंगले अठ्ठेचाळीस हातकणंगलेचा दोन तालुका मिळून टोटल आजच्या रोजी चोवीस लाख वीस हजार झिरो चौवेचाळीस मतदारांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे. तर मी त्या याद्वारे सर्वांना विनंती करण्यात येतं की सात मे दोन हजार चोवीस रोजी जे होणारे मतदान आहे त्यामध्ये जास्तीत जास्त लोक आपण येऊन मतदानची हक्क आपण वापरत करावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरणमध्ये आपल्याला आपला सहकार्य करावा. आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातला इलेक्शनच्या संदर्भात दोन हजार चौर चारशे एकवीस मतदान केंद्र आणि सत्तावीस ऑक्झिलरी पोलिंग केंद्राची आपण प्लॅन प्रस्तावित आहे आणि सदर पोलिंग स्टेश पोलिंग स्टेशनच्या प्रमाणे सर्व झोनल ऑफिसर्स यांची सिलेक्शन झालेली आहे, त्यांच्या ट्रेनिंग देखील झालेली आहे, त्यांचं काम पण सुरू झालेले आहे. तर एकंदरीत आपण सर्व इलेक्शन स्मूथ कंडक्ट करण्यासाठी, फ्री आणि फेअर एन्व्हिरॉन्मेंटमध्ये कंडक्ट करण्यासाठी सर्व इलेक्शनची यंत्रणा सुसज्ज आहे. त्याच्यासाठी जे विविध प्रकारची नोडल अधिकारीची नेमणूक झालेली आहे आणि त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे F S T, S S T, V S T, V V टीचा आदेश काढून त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे आणि आपलं आजपासून एफ एस टीचं काम सुरू पण होईल. याद्वारा मी सर्वांना विनंती करण्यात येतो की सर्वांनी आदर्श आचारसंहिताचा नियम सर्वांनी पालन करावा आणि कोणताही कुठलाही कृत्य करू नये जेणेकरून ते आदर्श आचारसंहिताचा भंग होईल. आणि त्या बाबतीत आचारसंहिताच्या बाबतीत आपल्याला काही तक्रार असेल तर आपल्याकडे सी विजिल ॲप आहे. सी विजिल ॲपद्वारे आपण तक्रारी नोंद करू शकतात. आमचं सी विजिल ॲप कक्ष देखील आपण ॲक्टिवेट करणार आहे. आणि त्याचबरोबर वन नाईन फाय झिरो हा टोल फ्री नंबरवरती देखील आपण टेलिफोनवरती करून आपला तक्रार आपण नोंदणी करू शकतात. आणि सर्व तक्रारीच्या अनुषंगाने मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या संदर्भात सर्व प्रकारची कारवाई आपला इलेक्शन मशिनरी टीमच्या मार्फत होणार आहे. आणि त्याचबरोबर आपला येणारे दिवसामधला जे चोवीस तासाच्या आत आणि अठ्ठेचाळीस तास आणि बहात्तर तासाच्या आतमधलं जे प्रायव्हेट प्रॉपर्टीज आणि पब्लिक प्रॉपर्टीजच्या वरती जे असलेले बॅनर्स, पोस्टर्स कोणशीला कव्हर करणं ही बाकीची कारवाई आहे, आपण सुरू करणार सुरू करणार सुरू करतोय. आणि एकंदरीत मी सर्वांना आवाहन करतो की इलेक्शन आपला लोकशाहीमध्ये एक मोठं सण आहे आणि ते लोकशाहीच्या बळकटीकरण करण्याचा एक चांगलं साधन आहे. तर सर्वांनी आपल्याकडे मॅक्सिमम लोकांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे नियरेस्ट मतदारसंघामध्ये येऊन, मतदार केंद्रामध्ये येऊन मतदान करावं. आणि आता पण आपला जर आपलं नाव मतदार यादीमध्ये नसेल तर फॉर्म सिक्स ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये भरून पण सर्वांनी आपला मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवावं. Thank you.